सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात मोठे बदल दिसून आलेले आहेत. 15 ऑक्टोबर 2025 रोजी भारतातील विविध कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कापसाचे दर पुढीलप्रमाणे आहेत. नवीन कापूस बाजारात येत असल्याने आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील स्थितीनुसार दरांमध्ये चढ उतार दिसून आला आहे. बाजारभावाचा आढावा आपण पाहूया. किमान दर 5850 रुपये ते 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळत आहेत, तर सरासरी दर 6700 रुपये ते 7200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळत आहे. जास्तीत जास्त दर हे 7550 ते 7930 रुपये प्रति क्विंटलपर्यंत मिळत आहेत. उत्पन्न आणि आवक. ऑक्टोबर महिन्यात नवीन कापसाची आवक वाढते. महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील बाजारांमध्ये कापसाची आवक लक्षणीय होते. आवक वाढल्याने काही ठिकाणी दरांवर दबाव दिसून आला आहे. गुजरात, महाराष्ट्र, राजस्थान आणि मध्य प्रदेशमधील बाजारांमध्ये कापसाचे दर वेगवेगळ्या प्रतवारीनुसार बदललेले होते. गुजरातच्या काही भागांमध्ये उच्च प्रतीच्या कापसाला 7900 रुपयाच्या आसपास उच्चांकी दर मिळालेला आहे. केंद्र सरकारने निश्चित केलेला कापसाचा हमीभाव आधारभूत किंमत MSP मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7121 रुपये आणि लांब धाग्याच्या कापसासाठी 7521 रुपये 2024-2025 सालासाठी अपेक्षित होता. अनेक बाजारांमध्ये सरासरी हमीभावापेक्षा कमी आणि त्याच्या आसपास होते, तर उच्च प्रतीच्या कापसाला हमीभावापेक्षा जास्त दर मिळत होता. जागतिक बाजारातील मागणी, अमेरिकेचे टॅरिफ आणि आंतरराष्ट्रीय कापसाचा अंदाज याचाही स्थानिक दरांवर परिणाम होत असतो. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना. शेतकऱ्यांनी आपला माल विकण्यापूर्वी आपल्या जवळच्या बाजार समितींमध्ये कापसाच्या दरांची खात्री करून घ्यावी आणि कापसाच्या प्रतवारीनुसार योग्य दर मिळण्याचा प्रयत्न करावा. कापसाची प्रत, ओलावा आणि गुणवत्ता चांगली असल्यास दर चांगली मिळण्याची शक्यता असते. बाजाराचे दर हे सतत बदलत असतात. वरील आकडेवारी उपलब्ध माहितीनुसार 15 ऑक्टोबर 2025 रोजीच्या बाजारभावाचे प्रतिनिधित्व करते.